शब्द बी खाली पडून द्यायना तिथं गेलेलं रानडुकर मी असलं काय कुंकू नवसारी मागितलं मुळावर राहण्यात माहिया.
घेऊन आला आता मला सोडून ये. आता तर त्यांच्या लेकराला मी सांभाळा तुम्ही, मी माझं चालले.
जा निघ.
निघ.
निघ निघ निघ, बघ माझं मी.
आता तुम्ही माझ्या पाया पडा येऊ नका, चल घरी, चल घरी.
नाही नाही जा. ए वैष्णवी, अगं काय करते तू?
हा?
काय करते?
झोपले.
अशी कशी झोपणार तुझं? काय मला काय धोरणच कळणार? खाल्ली भांडे नाणी पडले तर कपडे कशा घड्या घालायच्या काय आणि खुशाल झोपली म्हणजे बरं दिसतं का काय तुला? कसं वाटतं का तुला? अगं उठ की.
सुखाने झोपून बी देत नाही तुम्ही.
असलं कसलं सुख आहे? किती वाजलेत आता? ती पोरगा खेळत आहे वाहिलं, तू खुशाल झोपलीस रानातून आली तशी.
आता आता झोपायचंच टाइम आहे ना दुपारचा, का काम करायचं? एवढं उन्हाचं कुठं काम करावं लागतं का?
अगं काम नको करू, पण कपडेच गळ्या घड्या का आता आबळ आलाय, पाऊस येईल, कपडे भिजते ना. गव्हाच्या दोन वाळू घातले ती काढून तर व्यवस्थित काढून घड्या घालून नीट नाटक्या ठेवा होता. हे बी सांगणं लागतं वय तुला हे? हा का माणसांना नाही सांगितलं ते बघ ती पोरगं कसं घालायला लागले का हात.
आता उन्हामध्ये थोडं झोपावं लागतं आणि मग नंतर काम करावं लागतं उठून 4-5 वाजता. असं उन्हाचं काम नसतं करावं, चक्रा येत असतात ताई.
आणि हे कोणी करायचं?
मग ते 4-5 वाजता करावं लागतं.
आणि 4-5 वाजता चहा पाणी आले गेले कुणी येते राहिल्या साईडला पाहुणा रावळा आली ती झोपतीस, आली ती झोपतीस, शिडी सुद्धा घातली नाही का? ए गपरे.
काय पार केली सून तो?
काय नाही रे बाबा, खरं खरं खोकलं गेलं आणि पडसं आलं ते तसलं आणि हे असलं. हा
बघा बरं कसं म्हणतात मला खूप पडतं.
डोक्याला भाग, खरं डोक्याला भाग नाही बाबा. आपल्याला तसा नाही जीव पदरून गेलाय बाबा, पडू दे तिकडं, मला राहायचंच नाही बरं इथं. काही करू त्याच्यात करा खा नका करू काय मला घेणं घेणं नाही काय नाही.
तू तू तर म्हणली लय चपळ आहे ती.
काय आहे रे ही? हा तिथंच मला बघावं लागतंय.
अय, एरांडावरचा सोट.
हा माणूस
आता झोपायचा टाइम आहे का नाही सांगा बरं तुम्ही.
आता हे झोपायचा टाइम आहे वय हे,
आता जेवण
झोपायचा टाइम आहे वय हे.
त्याला बाहेर नाही ना का?
हा
बघ आता.
काय बघू तुला सांगता येत नाही का रे काही काम?
तूच म्हणली, तूच तूच म्हणलीस लय चपळ आहे, लय चांगली सून आहे, लक्या कर, मी केली.
हा गडबडीने इथे की खाती की खुशाल तुंबा की तुंबा झोपतोय.
एरांडावरचा सोट बघ ना केवढा आहे.
हो नाही खरंच म्हणल्या बी राग येतो तुम्हाला. मग
अगं जरा मग तुझं काम आहे ना जरा.
काय काम आहे माझं?
उठे तिला काम कर म्हणा.
आता तिला काय हाणू काय?
हान.
काय हाणू काय?
हान वाजव.
उद्या म्हणतात की सोन बायकोला हाणला आमच्या म्हणून.
नाही म्हणे, माझी परमिशन तुला फुल.
हो परमेश्वर.
वाजव.
आणि ती उद्या नाही घरी आल्यावर?
तिचा बाप येईन घरी.
हो बाप येईल घरी.
मग बापाला ताडण माझ्यावर इथं मग मी राहतच नाही. माझ्या बापासोबतच लग्न करा तुम्ही.
बसाय मुकाट्या नाही भास्कर बोलू नको, जपा तपा माणसा संग जबान लढवीचं जाऊ नको, जरा शांत राहत जरा उलसक. शब्द बी खाली पडून द्यायना तिथं गेलेलं रानडुकर हे असलं काय कुंकू नवसारी मागितलं मुळावर राहण्यात माहिया
बघ आता तू म्हणलीस मग लय चांगल्या सून आहेत माझ्या, लय चपळ आहे नुळे.
ते तसे राहिला डोक्याला ताण तरी नसता राहिला माझ्या.
ह्यांच्याच पुढं पुढं करावं लागतंय रे मला.
ह्याच्यासाठीच मी तुम्हाला म्हणत होते, मला नाही यायचं, नाही यायचं, तुम्ही घेऊन आलात, आता मला सोडून या.
बघ.
या सोडून तुम्ही मला.
बघ, काम म्हणलं की जीवावर येतं तिच्या.
दाव आहे का? दाव आहे का? दाव आहे.
काय करेल दाव काय भेटते तो काय?
टाक बांधून तिला, टाक बांधून.
हो, बांधून टाक. आणि तिला बांधून सुटत नाही का काय? तिला सोडायची नाही ती.
मी आता येणारच नाही, तुम्ही या.
अरे पण तिला काम तरी आता अजून डबल लग्न करते काय त्याचं?
तुम्ही आता तसंच राहा, बिना लग्नाचं राहा. आता तर त्यांच्या लेकराला बी सांभाळा तुम्ही, मी माझं चालले.
मग जा निघ.
निघ.
निघ निघ निघ,
निघ.
आता तुम्ही माझ्या पाया पडा येऊ नका, चल घरी चल घरी म्हणून येऊ नका बघा.
बघ माझं मी. नाही नाही येत जा. नाही येत जा.
काय झालं? दुसरी करू आम्ही.
आणि तुमचं लेकरू बघा आता तुम्ही.
राहू दे, ठेवू.
बघू आम्ही. जा.
जा निघ.
निघ. निघ.
निघ जाते.
पुन्हा यायचं नाही बघ.
नाही येत पुन्हा, नाही येत.
पुन्हा सांगितलं नाही म्हणशील बघ. हो, ए गप राहायचं तिथं, बस मुकाटे, जायचं नाही कुठं. पकड त्याला.